आज आपण उन्हाळ्याच्या वाळवणाची सुरुवात सांडगे म्हणजेच मठा मुगाचे वडे यापासून करणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला दोन प्रकारचे वडे करून दाखवलेले आहेत. एक म्हणजे हाताने तोडलेले वडे आणि दुसरे म्हणजे झाऱ्याने झारलेले वडे. वडे करताना डाळींचं योग्य प्रमाण कसं घ्यावं, त्याचप्रमाणे कोणकोणत्या टिप्स वापराव्या जेणेकरून वडे हे वर्षभर चांगले टिकतील आणि त्याला जाळही लागणार नाही, हे या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला याची सविस्तर माहिती मिळेल. सर्वात अगोदर मी मठाची 1.5 किलो डाळ, त्याचप्रमाणे मुगाची 1 किलो डाळ आणि अर्धा किलो हरभऱ्याची डाळ या तिन्ही डाळ कमीत कमी 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. सांडगे म्हणजेच मठामुगाचे वडे करण्याची मजाही काही वेगळीच आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की उन्हाळ्याची वाळवण करण्याची सुरुवात ही वड्यांपासूनच होते. बऱ्याच ठिकाणी सुरुवातीला 5 वडे तोडून बायका त्याची पूजा करतात आणि मग वडे करायला सुरुवात होते. काही भागांमध्ये फक्त मठाच्या डाळीचे वडे केले जातात, पण आमच्याकडे मी मिश्र डाळीचे वडे करते. याच्यामध्ये मठा मुगाची आणि थोड्या प्रमाणात हरभऱ्याची डाळ टाकते. अशा प्रकारे मी तिन्ही डाळी अगदी चांगल्या प्रकारे भिजवून घेतलेल्या आहेत. 5 ते 6 तास डाळी अगदी चांगल्या प्रकारे भिजून झालेल्या आहेत. आता मी या डाळी स्वच्छ धुवून आणि डाळींचं 2 ते 3 वेळा पाणी बदलून घेणार आहे. येथे तुम्ही बघू शकता डाळी अगदी चांगल्या प्रकारे भिजून झालेल्या आहे. यानंतर एक एक डाळ मी चांगली घासून स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ धुवून झाल्यानंतर डाळीतले सर्व पाणी अगदी व्यवस्थित काढून घ्या. अशा प्रकारे 2 ते 3 वेळा पाणी बदलून मी डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मी सर्व डाळींचं पाणी काढून डाळी ह्या गाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवणार आहे, जेणेकरून डाळींमधलं सर्व पाणी निघून जाईल. त्यामुळे डाळी दळताना त्यामध्ये पाण्याचा अंश शिल्लक राहणार नाही. अशा प्रकारे मी सर्व डाळी धुवून त्यांचं पाणी निथळून घेतलेलं आहे. साधारणतः 10 ते 15 मिनिटांनंतर डाळींचं पाणी निघून घेतलेलं आहे. आता ह्या मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे.
डाळींमध्ये मी आता एक एक करून सर्व साहित्य टाकून घेणार आहे. सर्वात अगोदर मी यामध्ये 1 वाटी जिरे घेतलेले आहे. जिऱ्यामुळे वड्यांना अगदी सुंदर अशी चव आणि सुगंध प्राप्त होतो. जिऱ्यानंतर मी अर्धी वाटी ओवा घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण अर्धी वाटी बडीशेपही घालून घेऊ. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी लसूण तिखट वड्यांसाठी वापरणार आहे. तुम्हाला लसूण तिखट नको असेल तर तुम्ही लाल तिखटही याच्यामध्ये टाकू शकता. साधारणतः 1 वाटी लसूण तिखट मी टाकलेलं आहे. तिखट हे तुमच्या अंदाजे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. यानंतर मी अर्धी वाटी थोडे लाल तिखट टाकलेले आहे. आता मी कमीत कमी 20 ते 25 पाकळ्या लसूण यामध्ये टाकलेला आहे. लसूण हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तो तुम्ही टाकू शकता, पण लसणामुळे वडे हे खूप चविष्ट लागतात. आता सर्व साहित्य आपण चांगल्या प्रकारे एकत्रित करून घेणार आहोत. यानंतर मी आता गिरणीमध्ये मठा मुगाची म्हणजेच वड्यांची डाळ दळण्यासाठी घेऊन जात आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे मिक्सरमध्येही बारीक करू शकतात, पण आमच्याकडे मठा मुगाच्या डाळी ह्या जास्त करून गिरणीतूनच बारीक करून आणतात.
चल ना तू जाऊ दे.
गिरणीमध्ये डाळी काढण्यासाठी स्वतंत्र मशीन आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता मशीनमधून डाळ ही बारीक करण्याचं काम चालू आहे. डाळ दळतानाच सर्व साहित्य टाकण्याचं कारण असं की यानंतर ते गिरणीमधून अगदी बारीक प्रमाणात त्याचप्रमाणे एकजीव होऊन बाहेर निघतं आणि त्यामुळे वडे हे अतिशय सुरेख आणि चविष्ट होतात. वड्यांचं पीठ बारीक करून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी मीठ टाकलेलं आहे. मीठ हे तुम्ही चवीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. यानंतर यामध्ये मी 1 चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. हिंग आणि मीठ टाकून झाल्यानंतर सर्व मिश्रण हे अगदी चांगल्या प्रकारे एकत्रित करून घेऊ. आता यानंतर मी वडे करण्यासाठी घेणार आहे. या व्हिडिओमध्ये मी हाताने तोडलेले वडे, त्याचप्रमाणे झाऱ्याने झारलेले वडे असे दोन्ही प्रकारचे वडे मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. सर्वात अगोदर मी हाताने वडे तोडणार आहे.
तुझा अंधार येतोय. तुझा अंधार येतोय.
अशा प्रकारे एक एक करून हाताने वडे करून घ्या. साधारणतः 1 ते 2 भाज्यांचे वडे मी हाताने तोडून घेतलेले आहेत. बाकीचे वडे मी आता चाळणीने झारणार आहे. अशा प्रकारे आता माझे हाताचे वडे तोडून झालेले आहेत. तुम्हाला जर चाळणीने वडे झारायचे असतील तर मार्केटमध्ये अशा प्रकारची चाळणी तुम्हाला मिळते. मार्केटमधून तुम्ही अशी चाळणी आणून चाळणीने वडे झारू शकतात. आता मी चाळणीने वडे झाडून दाखवलेले आहेत. अशा प्रकारे चाळणीने अगदी पटापट वडे झारले जातात. जर वड्यांचं प्रमाण जास्त असेल तर ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही ही पद्धत वापरून कमीत कमी 5 ते 7 किलोचे वडे अगदी काही मिनिटांमध्येच झारू शकतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजेच वडे हे चांगल्या प्रकारे सुकू द्या. जर वडे हे चांगले सुकलेले नसेल तर वड्यांना जाळं लागण्याची शक्यता सर्वात जास्त असते. त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच डाळींचं पाणी हे चांगल्या प्रकारे काढून घ्या. अशा प्रकारे आता माझे सर्व वडे झारून झालेले आहेत आणि कमीत कमी ते मी 2 ते 3 दिवस अगदी कडक उन्हामध्ये सुकवणार आहे, जेणेकरून वर्षभर हे अगदी चांगले टिकतील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे आणखी लोकांना याची माहिती मिळेल. धन्यवाद.